जय शिवराय. आपण पाहणार आहोत Bangalore F M C Yeshwantpura market व दर्शनपुरा मार्केटचे बेंगलोरमधले कर्नाटकचे कांदा बाजार चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे, चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज बेंगलोरमध्ये कांदा आवक एकशे सत्तर गाडी कांदा आवक म्हणजे चौतीस हजार नऊशे सत्तावन्न पिशवी कांदा आवक झाली होती. काही निवडक वकले शेहेचाळीस ते सत्तेचाळीस रुपयापर्यंत निवडक वकले विकली गेली, तर गोळे कांदे चव्वेचाळीस ते पंचेचाळीस रुपये असा बाजारभाव भेटला. मोक्कल कांदे बेचाळीस त्रेचाळीस रुपये, मीडियम चाळीस बेचाळीस रुपये, गोल्टा सदोतीस ते एकोणचाळीस रुपये, गोल्टी तीस ते चौतीस रुपयापर्यंत बाजारभाव आज बेंगलोर एफ एम सीमध्ये होता. कर्नाटकमधील व आंध्रामधील सहा सात गाडी आवक होती, त्याला पस्तीस ते सदोतीस रुपये असा बाजारभाव आज बेंगलोरमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर तर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.